नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि मी आज घेतलेली आहे हॉस्पिटलला सुट्टी. आज आम्ही सगळेजण निघालेलो आहे Phaltanला. तर Phaltan हे आमचं गाव आहे आणि आम्ही बऱ्याच दिवसातून आज निघालेलो आहे. आता तिथे जाऊन एक लग्न आहे, तर लग्नाला जायचं. लग्न उद्या आहे, तर आज आम्ही तिथे देवदर्शन वगैरे करणार, पाहुण्यांना वगैरे भेट द्यायची. तर चला मग निघूया आपण. असं जायचं. नीतू खूप मागे लागली की बाबा तुम्ही पण व्हिडिओमध्ये या, तुम्ही पण व्हिडिओमध्ये या. हॅलो करा.
हाय हाय नीतू.
चला निघूया. घरापासून Phaltanला जाण्यासाठी आम्ही पहिल्यांदा जाणार आहे स्वारगेटला. स्वारगेटला जाण्यासाठी रिक्षा बुक केली. स्वारगेटच्या स्टँडवर पोहोचलो आणि आम्हाला लगेचच बस मिळाली. चला आता मस्तपैकी बसने जाऊया. समृद्धी आणि ऐश्वर्य यांनी नटलेल्या Phaltan नगरीमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. पोहोचलेलो आहे Phaltanच्या स्टँडवर. आता रिक्षा बघायची आणि घरी जायचं. Phaltanचं वैशिष्ट्य म्हणजे इथले रिक्षावाले कधीच पैशासाठी अडवत नाहीत. म्हणजे एवढेच पाहिजेत तेवढेच पाहिजेत असं कधीच म्हणत नाहीत. जेवढे मीटरप्रमाणे होतील ना तेवढं ते घेतात. nikhil आणि आत्यानी या ठिकाणी रिक्षा बघितलेली आहे. हा महात्मा गांधीजींचा पुतळा दिसला की समजायचं आपण पोहोचलेलो आहे गजानन चौकात. या छोट्याशा रस्त्यातून चालत चालत गेल्यानंतर लगेच आपण पोहोचणार आहे आपल्या घरी. पुण्यातून येताना आत्यांनी ही चपाती भाजी आणलेली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी सगळेजण मिळून जेवण करणार आहे. हे आहे नित्तूचं ताट आणि नित्तू आता जेवायला बसलेली आहे. या सगळ्यांनी जेवायला. घरी येऊन आम्ही जरा आराम केला आणि त्यानंतर आता आम्ही चाललेलो आहे तोरणा या ठिकाणी चहा प्यायला. तिथला चहा खूपच छान असतो. आम्ही एकदा दोनदा घेतलाय, आता आज चान्स मिळाला तर नाही सोडायचं आपण. या ठिकाणी समोर आहे तोरणा बासुंदी चहा. अगोदर आपण चहा घ्यायचा आणि नंतर देवदर्शन करायचं. आणि आपला चहा आलेला आहे. या चहाचा सुगंधच खूप भारी येतोय, याची चव तर खूपच भारी आहे. आत्या चहा पिऊन झाला, खूपच टेस्टी चहा होता. याची तारीफ किती करावी तेवढी कमीच आहे. आता आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात चाललेलो आहे. या ठिकाणी आहे श्री स्वामी समर्थांचं मंदिर. हे मंदिर आमच्या घरापासून अगदी जवळच आहे. तर सर्वात अगोदर आपण स्वामींचं दर्शन घेऊया. गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि ही आहे स्वामींची सुंदर अशी मूर्ती. स्वामींच्या या मंदिरात दर्शन घेतलं ना की नेहमीच खूप प्रसन्न वाटतं. आत्ता आम्ही आलेलो आहे श्री जबरेश्वर मंदिरामध्ये. श्रावण महिना सुरू आहे आणि शंभू महादेवाचं दर्शन आता आपण घेणार आहोत. सर्वात अगोदर आपण मंदिराच्या बाहेर असलेल्या नंदीचं दर्शन घेणार आहे. छान असं दर्शन घेऊन झालं आणि आता आम्ही जाणार आहे Phaltan ची आन बान शान असणाऱ्या प्रभू श्रीरामांच्या मंदिरामध्ये. हे जे मंदिर आता आम्ही पाहिलं ते आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अगोदर चारशे वर्षापूर्वीचं, म्हणजे बाराव्या शतकातील हे मंदिर आहे. आणि आपण पोहोचलेलो आहे मंदिरामध्ये.
मंदिरामध्ये खूप छान असं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही दुसऱ्या एका मंदिरात जाणार. रस्त्याने जाताना आम्हाला या गायींचा कळप दिसलेला आहे. या ठिकाणी आम्ही भवानी मातेचं दर्शन घेतलं. आता आम्ही आलेलो आहे खंडोबाच्या मंदिरात. अगोदर आपण नंदीचं दर्शन घेतोय. जय खंडोबा, येळकोट येळकोट, जय मल्हार.
खंडोबाच्या नावानं चांगलं.
आता आपण घेतोय गणपती बाप्पाचं दर्शन. जय श्री गणेश. Phaltan मध्ये असणाऱ्या मंदिरामध्ये छान असं दर्शन केलं आणि आता घरी आलोय. हा आहे माझ्या आणि nikhilच्या लग्नाचा फोटो अल्बम. खूप दिवसानंतर आता हा आम्ही ओपन करणार आहे आणि मी यातले नित्तूला देखील फोटो दाखवणार आहे आज. तर तुम्हाला पण दाखवते, बघूया आपण सगळ्यांनीच अल्बम. अल्बमच्या पहिल्याच पानावरती माझा आणि nikhilचा हा फोटो लावलेला आहे. किती वेगळं दिसतोय ना आम्ही दोघं पण. संध्याकाळची वेळ झाली आणि आम्ही एक दोन दिवसासाठीच इकडे आलोय, तर संध्याकाळचं काही जेवण वगैरे घरी नाही बनवणार, आता बाहेर जाऊनच काहीतरी खायचं. मग अशीच आम्ही कचोरी वगैरे पण खाल्ली आहे. तर माझाही या ठिकाणी फूड स्टॉल लागलेले असतात, तर त्या ठिकाणी आम्ही निघालेलो आहे. Phaltanमधली ही खाऊ गल्ली असल्यासारखीच आहे. या ठिकाणी बरीचशी दुकानं आहेत. आता आपण शोधूया एक चांगलं हॉटेल. आज आम्ही जेवणासाठी आलेलो आहे व्हेज चायनीज रेस्टॉरंटमध्ये आणि या ठिकाणी आपला स्टार्टर आलेला आहे. या ठिकाणी आलेले आहेत व्हेज नूडल्स. या ठिकाणी आपलं व्हेज सूप आलेलं आहे. आपली ड्राय मंचुरियन आलेली आहे या ठिकाणी. आईस्क्रीम खायला आलोय आता. आईस्क्रीमची वाट बघत बसलेली मंडळी बघा.
इकडे मी आणि माझं पिल्लू, आम्ही पण वाट बघतो आईस्क्रीमची.
बरकादेवी घोटाळा हा.
बरकादेवी स्पेशल आईस्क्रीम आलेलं आहे. आत्यानी मागवलेलं आहे मावा आईस्क्रीम. nikhil ने मागवलेलं आहे बरकादेवी घोटाळा आईस्क्रीम आणि हे मस्त असं कलरफुल बनून आलेलं आहे. Let's enjoy. आता आम्ही आलेलो आहे Phaltan मधील फेमस जिरा सोडा प्यायला. Phaltan मध्ये भरपूर असं फिरून झालं, बऱ्याच काय काय खाऊन झालं. चला तर मग बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. बाय, गुड नाईट सर्वांना.